नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 1, प्राण्यांचा जीवनक्रम या पाठाचा स्वाध्याय व प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. अ. जरा डोके चालवा. 1. कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? उत्तर, कोंबडी आणि इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडण्यासाठी तितकेच दिवस लागणार नाहीत, कारण प्रत्येक पक्ष्याच्या अंड्यात पिल्ले तयार होण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो. 2. गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कौश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? उत्तर, गवतात भिरभिरणारा चतुर ही चार अवस्थांपैकी प्रौढ अवस्था आहे. 3. पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकारांची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्यांचे कारण काय असेल? उत्तर, पालेभाजीच्या पानावर कीटकांचे सुरवंट असतात. ते सुरवंट पानाच्या कडा कुरतडतात आणि पानांना भोके पडतात. म्हणून पालेभाजीच्या पानांच्या काही कडा कुरतडलेल्या दिसतात. 3. पावट्याच्या किंवा मटारच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधी कधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकांच्या वाढीतील या अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, पावट्याच्या किंवा मटारच्या शेंगामध्ये असणारे हिरवे छोटे सजीव हे कीटकांच्या वाढीतील सुरवंट ही अवस्था आहे. आ. थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, कोंबडीची पिल्ले ही अंड्यात तयार होतात. अंड्यामध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. अंड्यांना ऊब मिळाल्यानंतर अंड्यामधील पिल्ले हळूहळू वाढू लागतात, म्हणून कोंबडीला अंडी उबवावी लागतात. 2. अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक होते. अंड्यांचे संरक्षण करणे हे तिचे उद्दिष्ट असते. म्हणून कोंबडी अंडी उबवण्याच्या काळात आक्रमक होते. 3. फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर, फुलपाखराच्या वाढीच्या अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था आहेत. 4. कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? उत्तर, बिबळ्या कडवा या फुलपाखराची कोशावस्था ही 11 ते 12 दिवसाची असते. कोशावस्थेमध्ये बिबळ्या कडवा फुलपाखराच्या शरीराची वाढ पूर्ण होते. ई. चूक की बरोबर ते सांगा. 1. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. उत्तर चूक. 2. मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. उत्तर बरोबर. 3. अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. उत्तर चूक. ई. गाळलेले शब्द भरा. 1. फुलपाखरांची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. 2. फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. उत्तर, फुलपाखरांच्या अळीला सुरवंट म्हणतात. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर रुई घालते. धन्यवाद.